नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज तुम्हाला मुखवास घरच्या घरी कसा बनवतात ते करून दाखवणार आहे. आता साहित्य बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ओवा घेतलाय 200 ग्रॅम, हे 125 ग्रॅम तीळ आहेत, 100 ग्रॅम जवस आहे, 50 ग्रॅम धन्याची डाळ आहे, ही बडीशोप आहे 100 ग्रॅम, हे 20-25 ग्रॅम ते आपली धुनीची शोप म्हणतो, कोणी बाळान शोप म्हणतात. आपली शेपूची भाजी येते ना, ती शेपूची भाजी, ती बी आहे पहा. आणि हे काळं मीठ, मी काळ्या मिठाला कुटून पाणी करून घेतलंय. हे पाणी या सगळ्या साहित्याला लावून घेतलेलं आहे आणि सुकून घेतलंय. हा आपण बाळंतपणात जो ओवा करतात बाया, पूर्वी स्त्रिया, तो तसा ओवा मी करून दाखवणार आहे. आणि हा शरीराला पाचक पण आहे, कारण स्निग्ध पदार्थ आहे. ओव्यामध्ये पोटदुखी वगैरे होत नाही म्हणजे आपण काही खाल्लं तरी. त्याला आता मुखवास पण म्हणतात. तर ह्या खायला इतका पाचक आहे, अन्न पचन वगैरे होतं, म्हणून तुम्हाला मी हे करून दाखवणार आहे. भाजून घेते छान खरपूस. त्याला ना धुवून ठेवला होता, सुकल्यानंतर ते मिठाचं पाणी करून लावलेलं आहे. कारण मिठात कधी कधी ह्या मिठात, काळ्या मिठात हे पण असतात ना खडे, म्हणून ती सावधगिरी बाळगावी लागते. हे सगळ्या साहित्याला मीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजे भाजायला लवकर. ओव्यासोबत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचंय. तिळीलाही भाजून घ्यायचंय, पण आणि धण्याच्या डाळीला थोडंच भाजावं लागणार आहे, कारण ही अगोदरच भाजलेली असते. आणि ही बडीशोप आहे ना, मी थोडं लिंबू आणि मीठ लावून आणि हळद लावून ठेवलेली, तिलाही थोडंच भाजावं लागणार आहे. सगळं साहित्य मी भाजून घेते. सर्व भाजून झालंय. हे पण जवस ना खूप उपयुक्त आहे. हे खाल्ल्याने ना हाडं बळकट होतात. रोज सकाळी ना कच्ची जवस खायची एक चमचा, आणि तीळ पण खायचे. तिळेमध्ये कॅल्शियम आहे, हाडांना मजबूती येते आणि तेल पण मिळतं. कारण आपण हिवाळ्यात त्वचा फाटते ना, टाचा वगैरे, तर तीळ आणि जवस खाल्ली पाहिजे, पण भाजून नाही, तशीच खाल्ली पाहिजे. हे धन्याची डाळ ही थंड असतात, धणे थंड असतं, कोथिंबीर थंड असतं. हे सर्व पदार्थ पाचक रस तयार करतात, त्यामुळे जेवण पचायला हलकं जातं, म्हणून हे खाल्लं पाहिजे. पूर्वीच्या काळी आता हे मुखवास खूप महाग मिळतात, पण आपण असं घरच्या घरी केलं तर खूपच उपयुक्त आहे. जेवणही पूर्वीचे लोक म्हणायचे, अन्नशुद्धीसाठी तूप खावं आणि मुखशुद्धीसाठी बडीशोप आणि ओवा खावी. तयार झालाय आपला मुखवास. पहा किती छान दिसतंय पहा.
सगळं मिक्स करते मी आता. एक जीव झालंय सर्व. आता तुम्ही जेवण झाल्यानंतर खाऊ शकतात हे असं करून. तर तुम्ही हे करून पहा, खाऊन पहा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा कसं झालंय तर.